मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील सोनवी पुलादरम्यान गुरुवारी सकाळपासूनच पुन्हा एकदा तीव्र वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. महामार्ग चौपदरीकरणाचे काम सुरू असताना वाहतुकीच्या नियोजनाचा अभाव असल्याने वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सोनवी पुलाजवळ दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून या कोंडीचा थेट फटका संगमेश्वर बाजारपेठेला बसत आहे. सकाळच्या वेळेत मालवाहतूक व प्रवासी वाहतूक खोळंबल्याने व्यापारी, स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागत असून अपुऱ्या मनुष्यबळात वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. मात्र योग्य नियोजन आणि पर्यायी मार्गांची व्यवस्था नसल्याने समस्या वारंवार उद्भवत असल्याचे चित्र आहे. महामार्ग चौपदरीकरणाच्या कामादरम्यान ठोस वाहतूक व्यवस्थापन आराखडा तयार करून तातडीने अंमलबजावणी करावी, अशी मागणी वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे.